नंतर नवले ब्रिज प्रेक्षणीय स्थळ झालं होतं. नेते, पुढारी, अधिकारी गेल्या आठ पंधरा वीस दिवस का लोकांनी त्या रस्त्याला प्रेक्षणीय स्थळ करून टाकलं, विचारायची सोय नाही. आणि ज्यांनी ह्याच्यावरती मार्ग काढायचे त्यांनी मार्ग काय काढले? स्पीड तीसचं करा. अरे स्पीड तीसचं केल्यामुळं एकतर दंडाची ए नितीन
अरे तो कसला गेलाय तो जोरात मी तुला आबा
त्याला अडवायला लागणार आहे.
अरे तो कसला गेलाय तो डेंजर.
लय जवळ नाही बघितलं आत्ता आत्ताच तुम्ही आमच्याच बरोबर अपघात घडला असता. ज्या स्पीडने आम्ही आता पूर्णपणे रोडच्या बाजूला आहे, आम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये थांबलोय, म्हणजे रस्ता संपल्यानंतर ना आम्ही बाजूला थांबलोय, तरी सुद्धा.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.